सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
येवला तालुक्यातील कातरणी येथील प्रगतिशील शेतकरी खंडू निवृत्ती रसाळ यांचा नातू देवाश अंकुश रसाळ, 2.5-3 वर्षाचा. ह्या बालकाला सकाळी उठल्यापासून आपले आई वडील शेतात जे काम करतात त्या कामात तो नेहमी मदत करत. सध्या कांदे काढण्याचे काम चालू असल्याने तो पण आपल्या वडिलांसोबत काम करताना दिसत आहे. मराठीत माशाच्या पिल्लाला पोहणं शिकवावं लागत नाही, तसेच शेतकऱ्याच्या लेकराला पण शेती काम शिकवण्याची गरज पडत नाही. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी उस्मान शेख, येवला. सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.